Hey guys, welcome to my blog channel. आज आपण भेटत आहोत सुंदर अशा ब्लॉगला, कारण आज आपण जाणार आहोत गणपती पाहायला. गेल्या ब्लॉगला तुम्ही पाहिलंच असेल, काही रंग बिंग झालेला नव्हतं गणपती बाप्पाला. आणि आता आपण जाणार आहोत, बघूया. आज म्हणजे आता तयारी चालू झाली, काही दिवस राहिलेत फक्त गणपती बाप्पा यायला, तर रंग चालूच झाले असेल. खूप मस्त रंग चालणार असेल, कारण मला एकाने फोटो टाकलेला ना तिथल्या, तर लवकर ये, म्हणजे मित्रच आहे तिथं, कामाला नाही आहे, म्हणजे बाहेरून असं गणपती बुक करायला गेलेला, तो बोलला रंगकामाची कधी व्हिडिओ टाकणार आहेस, म्हणून आपण जाणार आहोत. तर गणपतीचे 2-3 फोटो पाठवलं, तर कितके भारी रंगवलेले आहेत. आणि आपले असे गणपती बुक करायचे आहेत, ते बघूया पुढे जाऊन काय काय करायचं ते. आणि तुम्हाला जर दापोलीतनं हा जर व्हिडिओ कोण बघत असेल तर नक्की तिथे जा, भेट द्या. खूप मस्त गणपती आलेले आहेत यावर्षी आणि इतके खूप आलेले आहेत, मी बघितले ना, पुरी अख्खी त्यांचा कारखाना आहे, हो कारखाना नाही बोलायचं, कला केंद्र म्हणायचं. तर इतकं पुरं त्यांच्या रूम सगळ्या गणपती बाप्पाने भरलेल्या आहेत, खूप भरलेले आहेत. अजून मोठा गणपती यायचा आहे दापोलीचा राजाचा, तो पण व्हिडिओ मी टाकेन. तर ह्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. आत्ता जाऊया आपण तिथे पाहायला गणपती बाप्पाला. तर गायज आपण आलेलो आहोत आता गणपती बाप्पाला पाहायला. खूप गणपती आलेले आहेत, म्हणजे बघू शकता इतके बाहेर ठेवलेले आहेत, त्याच्यावरनं तुम्ही आत समजू शकता गणपती किती आलेले आहेत ते. आणि सुंदर गणपती आहे हा, बघू शकता गाईज. आणि काम चालूच झालेलं आहे, गणपती बाप्पा रंगवत आहेत. एवढे बघा पुरत लहान लहान, म्हणजे इतके गणपती बाप्पा तयार झालेले आहेत. काय काय गणपती बाप्पांचे कलर काम थोडंसं राहिलेलं आहे, पण मी इथे गणपती बाप्पा पाहतोय ना, रोज इथं जर आलो ना तरी कंटाळा येणार नाही आपल्याला. म्हणजे मी लहानपणी तर यायचोच, शाळा सुटल्यावर कॉलेजपर्यंत तर मी यायचो, कारण कॉलेज माझं जाताना इकडेच आहे, त्यामुळे कॉलेज सुटल्यावर इथे यायचोच. आणि गणपती बाप्पा हा तयार किती भारी झाला आहे बघा, इतकं सुंदर झालं आहे ना. आणि हे पण तयार करतायत गणपती बाप्पा. आणि पाहू शकता अर्धे अर्धे गणपती बाप्पा झालेले आहेत तयार आणि अर्धे राहिलेले आहेत, म्हणजे अजून घेतलं नाही तयार करायला, काय तयार करायला लगेच तयार गणपती बाप्पा होणार आहेत. आणि कृष्णाची मूर्तीचं पण आहे गणपती बाप्पा, खूप भारी भारी गणपती बांधलेले आहेत आणि इतकी मजा येते पाहायला. हे पाहू शकता, गेल्या व्हिडिओला तुम्ही हे पाहिलंच असाल किती म्हणजे हे एवढे. आणि ही जागा होती जिथे रिकामी होती, तिथे गणपती बाप्पा अजून आलेले आहेत. खूप म्हणजे इतके आलेले. इथे नागाचं पण आहे, बघू शकता कोपऱ्यात.
नाग म्हणजे नागोबा पूजन, तर त्याच्यासाठी पण नाग आलेले आहेत. आणि गणपती बाप्पा गेल्या व्हिडिओमध्ये इथे बघितलेच असाल, थोडीशी जागा रिकामी होती आणि आता खूप, आणि लगेच आणल्या आणल्या 10 तारखेला काहीतरी आणलं नाहीत आणि लगेच जागा पॅक झालेल्या आणि लगेच बुकिंग झालेली आहे गणपती बाप्पाची.
शॉर्ट मारते.
आणि ही गणपती बाप्पाचंच आहे आणि इतके सुंदर मूर्त्या आलेल्या आहेत, पाहू शकता. आणि तयार आत्ता वाजलेले आहेत 8:30 तरी वाजलेले असतील आणि इतके काम जलद चालू आहे. आणि गणपती बाप्पाच्या मूर्त्या पण इतक्या खूप मोठ्या मोठ्या आणलेल्या आहेत. त्या मोठ्या मूर्त्या तिकडे पलीकडे आहेत, त्या पण तुम्हाला दाखवीन. तोवर गणपती बाप्पा मूर्त्या पाहू शकता किती भारी भारी अशा आहेत. आणि अजून छोट्या मूर्त्या आहेत त्या मी पण दाखवीन, त्या आतमध्ये आहेत, त्या पण खूप भारी छोट्या मूर्त्या तर मला खूप आवडतात, तुम्हाला माहितीच आहे. आणि इतकं गणपती बाप्पाचं डेकोरेशन सुंदर केलं ना, तर गणपती बाप्पा इतकं सुंदर दिसेल त्याच्यातून. आणि गणपती ही सर्वात मोठी आत्तापर्यंतची मूर्ती इथं ही मोठी आहे, आत्ता तरी ही सर्वात मोठी मूर्ती आहे आणि खूप मस्त आहे. पण गणपती बाप्पा खूप सुंदर रंगवलेला आहे आणि अर्धे झाकून ठेवलेले आहेत, कारण काय पाणी बिणी पडू नये म्हणून कलरवर. आणि इतके पाहू शकता, आपण गेल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असाल काही इथं जागा रिकामी होती, आता सगळी भरलेली आहे. गणपती बाप्पा जे लांबचे असतील ते वाटतं लवकर रंगवलेले आहेत. खूप भारी, खूप इथं बघून आहे ना असं वाटतं व्हिडिओ करावीच नाही, गणपती बाप्पाकडे बघत बसावं. आणि हे बघू शकता इथे मी गेल्या वेळी आलेलो तेव्हा रिकामी पुरी जागा रिकामी होती, आतमध्ये रूम आहेत, तो पुऱ्या पॅक भरलेले आहेत गणपती बाप्पानी. आणि खूप इतकं तुम्ही पाहू शकता ना, इतकं सुंदर मूर्त्या आलेल्या आहेत. तुम्ही जर बुकिंग करत असाल तर बघू शकता, लगेच बुक करून टाका दापोलीत असेल त्यांनी. आणि खूप म्हणजे इतके मूर्त्या खूप आलेल्या असाल, तुम्ही थंबनेल बघून आला असाल तर थंबनेलला पण किती खूप मूर्त्या दिसत आहेत त्या पाहिल्यात असाल. आणि इथे एक काका रंगवतात त्या दाखवतो. काका इतके सुंदर रंगवतात ना मूर्ती, खूप सुंदर बघू शकता. त्यांच्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये बघितलेच असाल किती सुंदर रंगवतात त्या. आणि इथे लहान लहान मुलं आहेत, म्हणजे लहान नाहीत, जरा मोठीच आहेत, पण खूप सुंदर रंगवतात मूर्त्या, इतकं भारी. आणि ही लहान मूर्त्या आहेत. आणि गेल्या ब्लॉगला तुम्ही पाहिलेच असाल सगळे रंग बिना रंगाचे गणपती होते. आत्ता रंग मारल्यावर किती सुंदर दिसतात ते बघू शकता. आणि एक बेबी गणपती आहे तो पण मी तुम्हाला दाखवीन, तोवर हे बघू शकता इतके सुंदर, म्हणजे इतक्या मूर्त्या सुंदर दिसतात ना. आणि बेबी गणपती इतका सुंदर दिसतोय, बघू शकता तुम्ही, खूप भारी दिसतोय.
आणि इतके खूप मूर्त्या इकडे पण आहेत. आत्ताच न्यायला म्हणजे एक महिना पण नाही, किती थोडेसे दिवस राहिलेले आहेत आणि आपले गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत. तो खूप आनंद होतो. तसाच आपल्याला आनंद होतो गणपतीचाच. अजून गोविंदा यायचा आहे, गोविंदा हंडी आहे, आपल्या हंडीची प्रॅक्टिस पण करायची आहे, त्यामुळे जायचं आहे. आणि बघू शकता गणपती खूप, आणि हा गणपती मला खूप आवडलेला आहे, कान खूप आवडलेत त्याचे. आणि इतके सुंदर असे मूर्त्या पण आणलेल्या आहेत. मी इतकं असं वाटतं की रोज इथं यावं, रोज व्हिडिओ करावी आणि तुम्हाला दाखवावी रोज. किती बदल म्हणजे बदल किती होतो ना इथे खूप. आणि इथं तुम्ही आलात ना तर असे व्हाल गणपती बाप्पाकडे, तुम्हाला जो गणपती बाप्पा आवडेल त्याच्याकडे तुम्ही खूप बघत बसाल, कारण इतकं सुंदर सुंदर मूर्ती आहेत ना इथे, खूप भारी आहेत. त्यामुळे ना तुम्ही बघत बसाल. आणि मी तर इथे आलो ना तर इतकं बघत बसतो, 2-3 तास तरी मी इथं असणार आहे. ही श्रीकृष्णाची मूर्ती आहे, किती सुंदर दिसते ती बघू शकता. कोणता आवडला तुम्हाला? सगळ्यांना हाच आवडला आहे गाईच, भारी दिसतो गणपती बाप्पा. तर गाईज आपण खूप वेळ थांबलेलो आहोत इथे, पण हे इथे पण काका काही बोलत नाहीत, कारण आपल्या ओळखीचे पण आहेत आणि कोणालाच काही बोलत नाही. गणपती या बघा, खूप वेळ मी किती तास इथं राहिलो आहे आता पाहायला खूप. आणि तुम्हाला मोठ्या मूर्त्या दाखवायच्या सर्वात, म्हणजे मोठ्या मोठ्या मूर्त्या दुसरीकडे ठेवलेल्या आहेत. हे बघा किती भारी आहेत ना, केवढ्या मूर्त्या आहेत बघू शकता. आणि असेच आपण इथे फिरणार आहोत. हे बघा अजून काम चालू आहे अर्ध. आणि तुम्हाला सांगतो एवढ्या मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत ना, आणि इतकी कलर मारल्यावर सुंदर दिसणार आहेत, तो पाहू शकता मी ते किती वेळ आहे आणि भारी वाटतंय.
तर गाईज गणपती बाप्पा कसे वाटले ते सांगा. आणि एवढ्यापर्यंत व्हिडिओ बघताय म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ खरंच खूप आवडलेला आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. आणि गणपती बाप्पा किती सुंदर आहेत ते बघितलेच असाल, इतके छोटे छोटे गणपती बाप्पा पण भारी किती दिसतात ते पाहिले असाल. आणि मोठे मोठे गणपती पण आलेले आहेत, ते अजून अर्धे थोडे रंगवायचे आहेत, अर्धे रंगकाम चालू झालेलं आहे. आणि इतके सुंदर आणि शॉर्ट्स व्हिडिओ तर गणपती पाहिलेच असाल किती सुंदर असे आहेत. तर बघा आणि मला सांगा कोणता कोणता गणपती तुम्हाला आवडलेला आहे. आणि तसंच गेल्या व्हिडिओला प्रेम दिल्यात तसंच ह्या व्हिडिओला पण प्रेम द्या. गाईज मिळूया पुढच्या ब्लॉगला, तर बाय बाय.